महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
14 वर्षीय मुलीवर जबरदस्ती अत्याचार. आधा रोडवरील सवेरा कॉलनी येथील घटना. काल रात्री 9 वाजता धमकावून बांधकाम सुरू असलेल्या घरात केला अत्याचार. एक आरोपी अत्याचार करत होता तर इतर दोन आरोपी देत होते पहारा. गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू. घटना घडली कशी पाहूया उद्या सविस्तर आढावा महाराष्ट्र टुडे सोबत. परभणीत 14 वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याची घटना घडली. घटना धार रोडवरील सावेरा कॉलनी येथील एका बांधकाम चालू असलेल्या घरात काल रात्री 9 वाजता घडली. एका आरोपीने मुलीवर अत्याचार केले तर इतर दोन आरोपी बाहेरून पहारा देत होते. तिन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. घटनेचा सविस्तर आढावा उद्या महाराष्ट्र टुडेमध्ये जाणून घ्या. Bureau report, Vishal Gaikwad, Parbhani.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.